नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून e pik phani या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, e pik phani या संदर्भात ज्या शेतकऱ्यांची अजूनपर्यंत e pik phani झालेली नाही, तरी अशा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर e pik phani या संदर्भात ज्या शेतकऱ्यांची e pik phani राहिलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना सहाय्यक अधिकारी येऊन शेतावरच्या बांधावर येऊन त्यांनी e pik phani करणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांची अजूनपर्यंत e pik phani करायची राहिलेली आहे, तरी त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, तर अशाच आपल्या शेती निगडीत योजनेअंतर्गत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.